महाराष्ट्र गौरव कलश रथयात्रेचे अहिल्यानगर शहरामध्ये उत्साही स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं संयुक्त महाराष्ट्र दिनानिमित्त राज्यभरात गौरव रथयात्रेचं आयोजन. संयुक्त महाराष्ट्र स्थापनेला 65 वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं राज्यभर महाराष्ट्र गौरव रथयात्रेचं आयोजन करण्यात आलंय. या यात्रेचं अहिल्यानगर शहरामध्ये आगमन झाल्यानंतर आमदार संग्राम जगताप यांच्या कार्यालयाच्या वतीनं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. या रथयात्रेच्या माध्यमातून राज्यातील पवित्र नद्या व ऐतिहासिक गड किल्ल्यांमधील पाणी आणि माती संकलित करून त्यांचं पूजन करण्यात येणार आहे. 1 मे रोजी या यात्रेची सांगता मुंबईतील वरळी येथील जांभोरी मैदानावर होणार असून उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या नेतृत्वाखाली गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव साजरा केला जाणार असल्याची माहिती राज्याचे युवक प्रदेशाध्यक्ष प्रसाद कदम यांनी दिली. यावेळी स्वागत सोहळ्यात आमदार काशीनाथ दाते सर, राष्ट्रवादी काँग्रेस युवक प्रदेशाध्यक्ष प्रसाद कदम, जिल्हाध्यक्ष अशोक सावंत, शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, प्राध्यापक माणिकराव विधाते, महिला जिल्हाध्यक्ष आशाताई निंबाळकर, युवक शहर जिल्हाध्यक्ष केतन क्षीरसागर, अशोक चोभे, संतोष धुमाळ, सचिन ढेरे, DR Shendge, Sainath Bhagat, Mayur Bangre, Sachin पवार तसेच अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी सांगितलं की संयुक्त महाराष्ट्रासाठी 106 हुतात्म्यांनी बलिदान दिलं. त्यांच्या त्यागाचं स्मरण ठेवत यशवंतराव चव्हाण यांचे विचार पुढे नेण्याचं कार्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करत आहे, असंही ते म्हणाले. रथयात्रेच्या पार्श्वभूमीवर मुंबई येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून महिला बचत गटांच्या स्टॉल्स देखील लावण्यात येणार आहेत. यशवंतराव चव्हाण यांचे विचार संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचवण्याचा संकल्प पक्षानं केला आहे, असं आमदार काशीनाथ दाते सर यांनी व्यक्त केला. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजित दादा पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, आदरणीय प्रफुल्लजी पटेल साहेब या सगळ्यांच्या संकल्पनेतून खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या 65व्या महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी ही महाराष्ट्र गौरव कलश रथयात्रा जळगावपासून त्या ठिकाणी मुक्ताईनगरपासून सुरू झाली. आज चौथा दिवस या यात्रेचा आहे आणि या चौथ्या दिवशी आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये या रथयात्रेने प्रवेश केला. त्यानिमित्तानं या रथाचं आणि या रथाबरोबर आलेल्या चारही जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. ही रथयात्रा आता पारनेर या ठिकाणी तिची सांगता आपण या विभागाच्या वतीने त्या ठिकाणी करणार आहोत आणि तिथून ही रथयात्रा जांभोरी मैदानावर त्या ठिकाणी मुंबईमध्ये उद्या सकाळी महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं पोहोचणार आहे. आणि त्या दिवसापासून तिथं पोहोचल्यानंतर 1, 2, 3 आणि 4 मेला त्या ठिकाणी विविध कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेले आहेत आणि त्या कार्यक्रमांचं त्यामध्ये विविध कलाकार असतील, विविध क्षेत्रातले मान्यवर असतील, त्यांचं त्या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे आणि विशेषतः महिला बचत गटाचे स्टॉल त्या ठिकाणी लावले जाणार आहेत, कृषी प्रदर्शन त्या ठिकाणी केलं जाणार आहे. आणि ही जी संकल्पना आहे, ही संकल्पना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं महाराष्ट्राच्या 65व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आदरणीय संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचे प्रणेते आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी संयुक्त महाराष्ट्राची रचना झाल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये जो कलश संपूर्ण फिरवला, त्याच धर्तीवर आज 65व्या वर्धापन दिनी आदरणीय अजितदादांच्या संकल्पनेतून ही रथयात्रा आज होत आहे. त्याचं आपण सगळ्यांनी या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. पुन्हा एकदा या रथयात्रेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना शुभेच्छा.
संयुक्त महाराष्ट्राला या 1 मेला 65 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने उत्तर महाराष्ट्रापासून सुरू झालेली गौरवशाली महाराष्ट्र कलश रथयात्रा, संगम कलेचा सन्मान संस्कृतीचा, खरं तर ही संकल्पना आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब खासदार, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व आदरणीय अजित दादा उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य या माध्यमातून राज्यभरातल्या पावन नदी असतील, गड किल्ले असतील, आध्यात्मिक स्थान असतील, यातली माती, जल याचं एकत्रितपणे घेऊन मुंबई येथे 1 मे, 2 मे, 3 मे, 4 मे या दिवशी एक चांगला उपक्रम विविध संस्कृतीचा सादरीकरण मुंबईमध्ये होणार आहे. त्यानिमित्ताने ही कलश यात्रा आम्ही घेऊन मुक्ताईनगर येथून सुरू झाली यात्रा आज ही मुक्ताईनगर, नंदुरबार, धुळे, नाशिक आणि आज अहिल्यानगरमध्ये पोहोचली. येणाऱ्या 4 दिवसामध्ये हा मुंबईमध्ये एक मोठा उपक्रम संयुक्त महाराष्ट्र दिनानिमित्त साजरा होत आहे. धन्यवाद.
गेल्या 65 वर्षापूर्वी संयुक्त महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. त्यावेळेस पहिली कलश यात्रा स्वर्गीय मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांनी उभ्या महाराष्ट्रातून काढली होती. त्यांची आठवण म्हणून आज 65 वर्षानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मूळ यशवंतराव चव्हाणांच्या विचारसरणीवरती उभा आहे आणि म्हणूनच आज 65 वर्षानंतर ही संयुक्त कलश याची जी कल्पना आहे, सुनीलजी तटकरे साहेब, अजित दादा पवार साहेब यांची ही संकल्पना आहे. आणि महाराष्ट्र राज्यातून पाच पाच विभागात वाटलेला हा संयुक्त महाराष्ट्र आहे. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि उत्तर महाराष्ट्र या पाचही ठिकाणातून यात्रा 1 तारखेला मुंबईमध्ये जांभोरी मैदानावरती एकत्र येत आहेत आणि पाचही ठिकाणावरून महाराष्ट्राच्या पवित्र नद्यांचं पाणी आणि तीर्थक्षेत्रांचे, गडकिल्ल्यांची माती अशी एकत्र आणून याची पूजा करून उद्या 3 दिवस 1 मे ते 4 मे पर्यंत महाराष्ट्राच्या जांभोरी मैदानावरती महाराष्ट्राची ही कलशयात्रा सगळ्या पाचीची पाची विभागाची पोहोचणार असून याची पूर्णपणे विधिवत पूजा होऊन महाराष्ट्राला ही समर्पित कलशयात्रा ही यशवंतराव चव्हाणांची विचारसरणीचा महाराष्ट्र आणि त्या विचारसरणीवरती चालणारा हा अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एकमेव एकमेव राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे की महाराष्ट्राच्या विचारसरणीबरोबर उभा आहे आणि यशवंतराव चव्हाणांना या ठिकाणी अभिवादन करून हा आगळा वेगळा कार्यक्रम महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने साजरा करत आहोत. त्याची यात्रा आणि त्याचे हे सगळे नेते आज 4 दिवस झाले उत्तर महाराष्ट्रातून चालत चालत इथपर्यंत आलेत. आता ते रात्रीतून उद्यापर्यंत मुंबईमध्ये पोहोचतील. याचा समारोप पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये होतोय आणि जास्तीत जास्त जिल्ह्यातले सगळे कार्यकर्ते आता पारनेरला हजर राहतील. त्या ठिकाणी राज्याचे मंत्री नरहरी झिरवळ साहेब हे पारनेरला पोहोचलेले आहेत. पारनेरकरांच्या वतीनं आणि अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं आदरणीय अरुण काका जगताप साहेब, आदरणीय संग्राम भैया जगताप साहेब आणि दक्षिणेचे आमदार आदरणीय काशीनाथ दाते सर यांच्या वतीनं या सर्व पाहुण्यांचं आम्ही आभार मानत आहोत. धन्यवाद.